नमस्कार. तर आज खूप चांगली बातमी मिळाली आहे सर्वांनाच. लवकरात लवकर फॉरेस्टची भरती होण्याचे चान्सेस निर्माण झालेले आहेत. आता हे सगळं आपण कशावरनं बोलतोय, तर उद्या 19 तारखेला मीटिंग होणार आहे. जागा, रिक्त जागांचा आढावा वगैरे सगळं मे 2025लाच विभागाने मागितलं होतं. पण आपले जे 11 वनवृत्त आहेत, आपली वनभरती जी आहे, फॉरेस्टची जी भरती असते तर ती जिल्ह्यानुसार होत नाही. तर आपल्या राज्यात जे 11 वनवृत्त आहेत तर त्या प्रत्येक वृत्तानुसार होते, जसे की नागपूर, नाशिक, कोल्हापूर असे आपले वृत्त आहेत. तर त्या वृत्तानुसार आपली भरती होत असते. प्रत्येक वृत्ताच्या अधिकाऱ्याकडनं सगळ्या गोष्टी मागवण्यात आल्या होत्या, पण अद्यापही कोणत्याही पद्धतीची माहिती कोणत्याच वृत्ताच्या अधिकाऱ्याने आपल्याला दिली नाहीये असं आज आपल्याला कळलंय. मी तुम्हाला डायरेक्टली जे काही आले आहे ते सगळं लिहून दाखवते. Study Space मराठीवर मी आज ही सगळी जी अपडेट आहे ती टाकलेली आहे, तुम्ही तिथं जाऊन बघा, एकदा स्वतःहून वाचून घ्याल तर तुम्हाला कळेल. तर इथं तुम्ही बघू शकता की वनरक्षक, लेखापाल, सर्वेक्षक पदाच्या बिंदू मावल्य मंजुरी घेऊन मागणीपत्र या कार्यालयात सादर करण्याबाबत कोणतीही प्रगती दिसून येत नाही. म्हणजे ज्या वेळेला मंत्री यांनी सभेत सगळ्यांच्या जागांचा आढावा जो आहे तर तो मागितला होता, मागणीपत्र सादर करणे सूचना दिला होत्या मंत्रींनी, म्हणजे वनमंत्र्यांनी दिल्या होत्या, पण अजूनपर्यंत त्यांनी कोणतीही मागणीपत्र समोर सादर केलं नाही किंवा कोणत्याही जागा बिंदुमानावर सादर केलं नाही. आणि म्हणूनच इथं या गोष्टीचा आढावा घेण्यासाठी तुम्ही जर बघाल, या गोष्टीचा आढावा घेण्यासाठी 19/11 दिसत असेल तुम्हाला इथं, 19/11/2025 म्हणजेच उद्या बैठक होणार आहे. आणि त्या बैठकीमध्ये या सगळ्या जागा, तर जे वनवृत्त आहेत 11, त्यानंतर पद जसं की आपण बघतोय वनरक्षक, लेखापाल आणि सर्वेक्षक या 3 पदांसाठी ही भरती असेल. भरलेली पदं आणि रिक्त पदं, पेसाची पदं किती असतील, नॉन पेसाची पदं किती असतील, एकूण पदं किती असतील, बिंदू मानावली प्रमाणित आहे. त्यानंतर मागणीपत्र कार्यालयात सादर केलेला दिनांक आणि शेरा, तर एवढ्या सगळ्या गोष्टीवर उद्या चर्चा होणार आहे. आणि जी सर्वेक्षक भरती झाली होती बघा 27/3/2025 मार्चला सर्वेक्षक भरती झाली होती, त्यासंबंधी सुद्धा डिस्कशन होणार आहे. लेखापालची सुद्धा भरती झाली होती तुम्ही जर बघाल मार्चमध्ये, त्याच्याबद्दल सुद्धा डिस्कशन होणार आहे. तुमच्यापैकी भरपूर जणांनी लेखापालचा सुद्धा पेपर जो आहे तर तो दिला असेल. तर या सगळ्यांबाबत तुम्हाला या दोन पदांची सगळी माहिती द्यायची आहे. तर कशा प्रकारे जिल्हा निवड समितीकडून भरायची पदे याबद्दल सगळ्या काही डिस्कशन्स होणार आहेत. तर आता तुम्ही प्रत्येक आपले जे 11 वनवृत्त आहेत, 11 वनवृत्त आहेत, 11 वृत्ते जे आहेत, तर त्या 11 वृत्तांमध्ये पेसा म्हणजे तिथली जी लोक राहत असतात, पेसाबद्दल आपण एक वेगळं इथं बोलूया, त्याच्यावर इथं जास्त वेळ नको घालवायला. जे तिथं राहत असतात ते रहिवासी, जसं की आपण बघतो की जर तुम्ही ते तिथलेच आहात तर तुम्ही त्या पेशा क्षेत्रामध्ये येता.
नॉन पेसाची जास्त कॉम्पिटिशन असतं आणि सगळे बरेच विद्यार्थी नॉन पेसामध्ये असतात. तर बघा, नेहमीसारखं आपण जास्त अपेक्षित जागा नागपूरकडून, कारण की आपलं मुख्यालय पण आहे आणि शेवटी तिथं वन विभाग जास्त आहे, फॉरेस्ट जास्त आहे, तर जागांची अपेक्षा जास्त असते. तर बघा, इथं जास्त जागा ज्या आहेत तर त्या 100 जागा नॉन पेसाच्या आहेत, पेसाला एक पण जागा नाहीये, लक्षात घ्या, पेसाला इथं एक पण जागा नाहीये. एकूण 100 पदे आहेत आणि इथं सर्वेक्षकचे टोटल 5 पदे आणि लेखापालची 5 पदे अशा पद्धतीने जवळजवळ 110 पदांची नागपूरची जी काही जाहिरात असणार आहे. आणि इथं त्यांनी सांगितलं एवढं एवढं सगळं या या दिवशी त्यांनी प्रमाणित केलेलं आहे आणि अजून 5 पदं रिक्त होणार आहेत असं सुद्धा त्यांनी सांगितले की बाबा जागा याच्यामध्ये वाढणार आहेत अजून. त्यानंतर तुम्ही जर बघाल चंद्रपूर वृत्त जे आहे तर चंद्रपूर वृत्तामध्ये नॉन पेसाची 58, पेसाची 4 अशी 62 पदं वनरक्षकची, त्यानंतर सर्वेक्षकची 6 पदं आणि 2 जे आहेत लेखापालची पदं असणार आहेत. अशा पद्धतीची चंद्रपूर वृत्ताची सगळी कारवाई सुरू आहे. गडचिरोली वृत्तामध्ये जर तुम्ही बघाल तर पेसाची जास्त पदं आहेत, 61 पदं पेसाची, नॉन पेसाची 19 पदं आहेत, अशी टोटल 80 पदं वनरक्षकची. आणि जर तुम्ही बघाल इथं सर्वेक्षकची टोटल 3 पदं आहेत, लेखापालची सुद्धा 3 पदं आहेत. त्यानंतर जर तुम्ही पाहाल अमरावती, तर अमरावतीमध्ये पेसाची जी आहेत तर पेसाची 56 पदं आहेत, नॉन पेसाची फक्त 11 आहेत. टोटल अशी 67 पदांची जी जाहिरात असणार आहे, जी की वनरक्षकची असणार आहे, सर्वेक्षकची 4 पदांची जाहिरात असणार आहे, लेखापालची सुद्धा 5 पदांची जाहिरात असणार आहे. आणि यांचं म्हणणं आहे की पेशा क्षेत्रातील अजून इथं ते अतिरिक्त पदं भरलेली आहेत असं सुद्धा त्यांचं म्हणणं आहे. काही ठिकाणी अतिरिक्त आहेत आणि काही ठिकाणी अजून रिक्त होणार आहेत, या पण गोष्टी लक्षात घ्या. त्यानंतर पुढे बघा यवतमाळ वनवृत्तामध्ये नॉन पेसाची चांगली आपण वॅकन्सी बघतोय, 57 जागा नॉन पेसाच्या आणि पेसाच्या ज्या आहेत 11 जागा आहेत आणि 68 जागा टोटल होत आहेत वनरक्षकच्या. सर्वेक्षकच्या 2 जागा, लेखापालच्या 3 जागा तुम्हाला बघायला मिळतात यवतमाळमध्ये. त्यानंतर जर तुम्ही बघाल संभाजीनगर, छत्रपती संभाजीनगरमध्ये खूप कमी जागा आहेत, नॉन पेसा 6 आणि पेसा 3 अशा प्रकारे फक्त वनरक्षकसाठी 3 जागा आहेत आणि सर्वेक्षकासाठी इथं 3 जागा आणि लेखापालला एक पण जागा नाहीये, तुम्ही ते थोडंसं लक्ष द्या. त्यानंतर आपण पुढे बघतोय धुळे, तर धुळ्यामध्ये बघा 49 जागा पेसाच्या आहेत. जर धुळ्याचे आहात तुमची नोकरी लागली समजा. त्यानंतर 7 जागा ज्या आहेत तर त्या वनरक्षकच्या आहेत आणि अशा 67 जागांची 56 जागांची ही वॅकन्सी निघेल. त्यानंतर तुम्ही बघा लेखापालला 3 जागा आहेत, सर्वेक्षकला जागाच नाही.
त्यानंतर दुःखद बातमी, नाशिकला ना पेसाची जागा आहे नाही नॉन पेसाची जागा आहे. सर्वेक्षकची एक जागा, लेखापालच्या 2 जागा, फक्त 3 पदांसाठी ही जाहिरात निघेल आणि रिक्त जागा होतील का नाही हे पण यांनी काही सांगितलं नाहीये, ते पण बघून घ्या. त्यानंतर पुढे आपण इथं बघतोय, बघा इथं वनरक्षक पुणे, तर पुण्यामध्ये बघा पेसाची एक जागा, 6 जागा नॉन पेसाच्या, टोटल 7 जागा आहेत आणि 7 जागा सर्वेक्षकच्या चांगल्या जागा आहेत बघून घ्या. आणि इथं एक जागा लेखापालसाठी असणार आहे, हे पण तुम्हाला थोडंसं लक्षात ठेवावं लागेल. कार्यवाही सुरू आहे आणि यांचं म्हणणं आहे की इथं 5 पदे पदोन्नतीमुळे रिक्त झालेत, तर हे 5 पदं याच्यामध्ये ऍड होतील. तुम्ही बघू शकता 5 पदाकरिता इथं बदली होणार आहे, त्यामुळे परत 5 पदं रिक्त होतील. तर थोडं थोडं 5-6 5-6 पदांची इकडे तिकडे हेरफार होणारच आहे, तर ते काय एवढं हे नाही, जाहिरात आल्यावर आपल्याला ते क्लिअर होईल. त्यानंतर बघा ठाण्यामध्ये वन्स अगेन पेसाला 78 जागा आहेत आणि नॉन पेसाला इथं तुम्ही बघाल 35 जागा आहेत. 113 पदांची जाहिरात, वनरक्षक एक जागा, सर्वेक्षक आणि 12 जागा ज्या आहेत तर त्या लेखापालाच्या असणार आहेत. कोल्हापूर वनवृत्त बघा, कोल्हापूर वनवृत्तामध्ये टोटल 46, फक्त 46 फक्त नॉन पेसाच्या आहेत, पेसाला जागा नाहीये आणि 46च जागा होत आहेत. त्यानंतर 5 हे सर्वेक्षक आणि 5 लेखापालला तुम्ही बघू शकता. त्यानंतर पुढे इथं बघा, जर तुम्ही बघाल तर टोटल जागा इथं आपल्याला हे जे कार्यालय आहे नागपूरचं त्याच्यामध्ये जागा नाहीयेत, तर टोटल ही जी भरती आहे 608 पदं फॉरेस्टसाठी, तर याच्यामध्ये थोडंसं तुम्ही वाढवू शकता, तर 620 पर्यंत जाण्याचे चान्सेस आहेत. पण मला वाटतंय की 20 पर्यंत गेले तरी 630च्या पुढे काही जाणार नाही. कशाची, तर आपण बघतो की वनरक्षकची, ही पण 45-46 होईल. कशाची, सर्वेक्षकची. लेखापालची जी आहेत तर ती 40 एक पर्यंत होऊ शकते, बट याच्यापेक्षा जास्त जाणार नाही. जाहिरात 650च्या वर तर जाणारच नाही, तुम्ही लक्षात घ्या. अपेक्षा होती मोठ्या जाहिरातीची, अपेक्षा होती एक 1500 पदं तर निघतील, बट आता नाही झालं तसं, काय करू शकतो. बाकी तुम्ही हे सगळं इथं बघून घ्या, ठीक आहे. तर तुम्ही सगळं हे बघून घ्या. सगळ्यात महत्त्वाचं इथं काय असतं तर तुम्हाला प्रॉपर इथं फॉर्म भरायचा आहे, व्यवस्थित सगळं चेक करून. पेसाचे असाल तर जरा व्यवस्थित अभ्यास केला तर 100% तुमचं काम होतंय, कारण की कॉम्पिटिशन कमी होतंय, आपल्या जिल्ह्यात राहायला मिळतंय, आपल्या जिल्ह्यात काम करायला मिळतंय, सगळ्या गोष्टी आपण म्हणू शकतो की सोने पे सुहागा आहेत. तर तुम्हाला तर इथं मिळवायचाच आहे जॉब, काय पण करून, लक्षात घ्या, तुमचं कॉम्पिटिशनच नाहीये. तर अशा पद्धतीचं आहे. आणि तुमच्या सर्वांसाठी आपल्याकडे एक छोटंसं असं सरप्राईज किंवा एक छोटंसं गिफ्ट आहे जे की मी खूप मेहनतीने तयार केलेलं आहे, लक्षात घ्या. तर बघा आपल्या ज्या काही ही सगळ्या प्रश्नपत्रिका आहेत तर या 2023ला झालेल्या प्रश्नपत्रिका आहेत, लक्षात घ्या. सगळ्याच्या सगळ्या 2023ला झालेल्या प्रश्नपत्रिका तुम्हाला बघायला मिळत आहेत. तर सर्व 24 प्रश्नपत्रिका सामान्य ज्ञानाच्या विस्तृत विश्लेषण केले, PYQच्या माध्यमातून येणाऱ्या परीक्षेचं मार्गदर्शन केले, प्रश्नांच्या माध्यमातून टॉपिक कव्हर करण्याचा प्रयत्न केलेला आहे. याची प्राइस जर 99 जरी असेल पण नाही, मी याची प्राइस जी आहे ती 49 फक्त केलेली आहे. जर तुम्ही फॉरेस्टच्या भरतीची तयारी करणार आहात तर पहिल्यांदा तुम्हाला PYQ बघायला लागतात की कशा पद्धतीने तुमचे प्रश्न होते आणि कशा पद्धतीने इथं तुम्हाला पुढचा अभ्यास करायचा आहे. तर त्यासाठी इथं मी प्रश्नपत्रिका विश्लेषण करून दिल्यात. ऑलरेडी 15 प्रश्नपत्रिका या विश्लेषण करून या बॅचमध्ये टाकून दिल्या आहेत आणि लवकरात लवकर पुढच्या एक 7 ते 8 आहेत तर त्यासुद्धा मी कंप्लीट करून देईल, कारण की 24 शिफ्टमध्ये तुमचा लास्टचा फॉरेस्टचा पेपर जो आहे तर तो झाला होता. तर 23 मधील प्रश्नपत्रिका विश्लेषण Study Space Marathi application download करायचे. ह्या फक्त तुम्हाला 49 रुपयाला 24 प्रश्नपत्रिका विश्लेषण करून मिळतायत. तुम्हाला कळणार आहे की जीकेचं पॅटर्न कसं असणार आहे तुमच्यासाठी. एक आणि एक प्रश्नपत्रिका विश्लेषण करून दिलेली आहे. इथं तुम्हाला 2 रुपयाला एक प्रश्नपत्रिका पडते, लक्षात घ्या, काय जास्त घेत नाहीये. फक्त इथं तुम्हाला प्रॉपरली प्रश्नपत्रिका कळली पाहिजे, त्यानंतर ठरवा तुम्हाला कोणती बॅच घ्यायची आहे, कोणतं पुस्तक घ्यायचं आहे, कसा अभ्यास करायचा आहे. पहिलं तुम्ही पहिले PYQ analysis करा. जेवढं PYQ analysis कराल तेवढं कळणार आहे की केवढ्या डेप्थमध्ये अभ्यास करायचा आहे, कुठपर्यंत करायचा आहे, कोणत्या टॉपिकला जास्तीत जास्त भर द्यायचा आहे, हे सगळं तुम्हाला त्याच्यावरनं कळणार आहे. तर आपलं ॲप डाउनलोड करा आणि लगेच लगेच प्रश्नपत्रिका बघायला सुरुवात करा. पेपर आल्यावर, फॉर्म आल्यावर अभ्यास सुरू करतो, अशात कधीच अभ्यास पूर्ण होत नाही, आपला भरती निघून जाते, कळत बी नाही, लक्षात घ्या. आणि म्हणून सांगते PYQ बघा सगळ्यात पहिले. Thank you so much.